नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मी आपल्या कथेला सुरुवात करते. अक्षय सानवी भाग 4. सानवीला लाज वाटल्यामुळे सानवी काव्याच्या बेडरूममध्ये गेली आणि तिथे गेल्यावर दरवाजा तिने लावून घेतला आणि म्हणाली, नक्की काय आहे यांच्या मनात? त्यांना मी आवडायला लागले की काय? त्यांच्या वागण्यावरनं आणि बोलण्यावरनं एकंदरीत तर असंच वाटतंय. सानवी हा विचार करत होती आणि रूममध्ये काव्य आली आणि तिला तिच्या खांद्यानेच धक्का मारला आणि म्हणाली, मग सानवी मॅडम, अहो पळत का आला तेवढ्या? तुमचे अक्षयरावसुद्धा थांबले नाहीत बरं का? पाहिलं का तुम्ही किती लाजत होते? आणि तू सुद्धा. अक्षयच्याही नकळत तो सानवीकडे ओढला जात होता. आणि का जाऊ नये, शेवटी अक्षयची बायको होती ती, त्याची नवी नवरी होती आणि अयोग्य असं काहीच नव्हतं. सानवीकडे तर काहीच उत्तर नव्हतं. काय बोलावं काव्यासोबत ते तिला काहीच सुचत नव्हतं. आईसाहेबांनी सानवीला बाहेर हाक मारली, सानवी बाळा, अगं इकडे येतेस का? तू आज काय करणार आहेस दुपारी जेवणामध्ये स्वीट? ते सांग म्हणजे मी रामूला सांगते, <clears throat> ते सामान घेऊन येईल तो. सानवी आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब मला 10 मिनिटं द्या, मी तुम्हाला लगेच सांगते मी कुठला पदार्थ करणार आहे ते. मग सानवीने थोडा विचार केला आणि म्हणाली, आजचा पहिलाच दिवस आहे माझा किचनमध्ये, कुठला तरी छान पदार्थ करते जो सगळ्यांना आवडेल आणि स्पेशली त्यांना. <clears throat> असं म्हणाली आणि शांत झाली. मग तिने आईसाहेबांना सांगितलं, आईसाहेब मी आज स्वीटमध्ये गुलाबजाम आणि बासुंदी करते, पोळ्या, पनीरची भाजी, दही रायता, पुलाव भात असा मेनू मी ठरवला आहे. बरोबर आहे की काय बदल करू? आईसाहेब म्हणाले, वा छान आहे की मेनू. सानवी आईसाहेबांना म्हणाली, आवडेल ना सगळ्यांना? तिच्या बोलण्याचा उद्देश थोडासा वेगळा होता, पण तिला अक्षयचं नाव मध्ये घेता येईना. आईसाहेब म्हणाल्या, हो नक्की आवडेल. आणि आवडीनिवडीचं काय गं, मनापासून केलं की सगळे पदार्थ छानच होतात. आपण दोघी तयारी करून घेऊ. तुला ह्या सामानासाठी जे साहित्य लागतं ते रामूकडे <clears throat> चिठ्ठी दे, म्हणजे तो आपल्याला आणून देईल. हे घे, हे पैसे त्याला दे. आणि तिने तिला त्याचे सामानाची यादी रामूला दिली, पैसेही दिले आणि म्हणाली, हे एवढं साहित्य आणा. आईसाहेब म्हणाल्या, सानवी मी ताम्हण तयार ठेवलंय, त्यामध्ये देवघरातला दिवा घे आणि किचनमध्ये ये.
सानवीने तसेच केले. आईसाहेबांनी सानवीच्या डोक्यावर तिचा पदर टाकला आणि सानवीला म्हणाल्या, आता आपल्याला अन्नपूर्णेची पूजा करायची आहे. आणि सानवीने अन्नपूर्णा म्हणजेच गॅसला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केली, नमस्कार केला आणि म्हणाली, या घरात धनधान्य आणि कुठल्याही पदार्थाला कधीच कमी पडू देऊ नकोस आणि कोणीही आमच्या घरात आलं तरी ते उपाशी जाता कामा नये आणि मी आज जे पदार्थ करणार आहे तर माझ्या हाताला चव दे आणि मी केलेला पदार्थ सर्वांना आवडू दे. छान समजूतदार होती सानवी. अल्लड अवखळ चंचल सानवीमध्ये किती बदल झाला होता ना. सानवी, तुला जर काय अडलं तर तू बिंदास मला विचार. असं विचार करू नकोस की मी आईसाहेबांना कसं विचारू. आणि आईसाहेबांनी तिच्या गालावरनं हात फिरवला. सानवी किचनमध्ये होती, जेवणाची तयारी करत होती आणि अक्षय खाली आला. तो बाहेर आला आणि आईसाहेबांसोबत बाहेर बोलायला लागला. आईसाहेब सुद्धा सानवीला मदत करत होत्या. त्याचे शब्द जसे तिच्या कानावर पडले तशी सानवी पुन्हा लाजायला लागली, कावरी बावरी व्हायला लागली. अक्षय आला आणि म्हणाला, आईसाहेब मला भूक लागली हो, काहीतरी खायला द्या ना छोटंसं. आईसाहेब हसल्या, कारण की अक्षय त्यांना हाताची चिमटी करून डोळे बारीक करून छोटंसं असं म्हटल्यामुळे त्यांना हसायला आलं. अच्छा छोटंसं तुम्हाला खायला हवंय का? अक्षय म्हणाला, हो, कारण की आज मला पोटभर जेवायचं आहे, असं सानवीला आवाज जाईपर्यंत मोठ्याने बोलला. सानवीला कळाल्या त्याच्या भावना आणि आईसाहेब काहीतरी करत होत्या आणि त्या म्हणाल्या, एक काम करतोस का अक्षय, त्या मोठ्या डब्यामध्ये मी चिवडा ठेवला आहे, त्यातला घेतोस का प्लीज, आणि खा बरं का. आईसाहेब, ठीक आहे, मला सांगता का कुठे आहे? समोरच्या ट्रॉलीमध्ये आहे. आणि अक्षय किचनमध्ये गेला आणि सानवी काहीतरी तयारी करत होती आणि तो सानवीच्या पाठमोऱ्या आकृतीकडेच पाहत होता. तिने वर बांधलेले केस आणि वाऱ्यासोबत तिच्या कानातले झुमके हलत होते. आणि आईसाहेब बाहेरून म्हणाले, अक्षय अरे डबा सापडला का चिवड्याचा, का येऊ मी द्यायला? अक्षय म्हणाला, बसा तुम्ही, मी आणतो. आईसाहेब म्हणाल्या, बरं. आणि अक्षय तसा पुढे येत होता तसं सानवीच्या मनात अजूनच वादळ सळसळत होतं. आणि सानवीने अचानक पाठीमागे पाहिलं. काय झालं, कुठला डबा पाहिजे तुम्हाला, मी देते, मला सांगा. आणि सानवी <clears throat> पीठ मळत असल्यामुळे <clears throat> तिच्या दोन्ही हाताला पीठ लागलं होतं. अक्षयने तिच्याकडे पाहिलं तर तिची एक बट डोळ्यावर आली होती आणि सानवी तिला मागे सरकवण्याचा प्रयत्न करत होती. फुंकर मारायची, कधी हाताच्या मागच्या बाजूने मागे सरकवण्याचा प्रयत्न करत होती. आणि हे सगळं तिथे उभे असलेला अक्षय पाहत होता. सानवी थोडी बाजूला सरकली आणि म्हणाली, घ्या तुम्हाला काय हवंय ते. आणि त्याने ट्रॉली उघडली आणि तिथे त्याने चिवडा थोडासा प्लेटमध्ये काढून घेतला आणि तो डबा पुन्हा तिथेच ठेवून दिला आणि पुन्हा सानवीच्या जवळ जात होता. तो पुढे पुढे सरकत होता, सानवी मागे मागे. आणि अचानक सानवी भिंतीला टेकली. त्याने त्याचे दोन्ही हात वरती केले.
आणि तिला तिच्या डोळ्यांवर नाजूकशी एक फुंकर मारली. सानवीने डोळे बंद केले. असंच त्यांनी 2-3 वेळा केलं आणि सानवीने डोळे उघडायच्या आत तिच्या केसांची बट तिच्या कानामागे टाकली आणि तिथून चिवड्याची प्लेट घेऊन बाहेर हॉलमध्ये गेला. सानवी अजून तशीच डोळे मिटून उभी होती आणि तिथे काव्या आली. सानवीला हसायला लागली. काय गं सानवी, काय चाललंय? अशी का भिंतीला टेकून डोळे बंद केलेस? काय प्रार्थना वगैरे करत होतीस का काय? कुठली मनातल्या मनात. आणि सानवी मनातच म्हणाली, खरंच केव्हा गेले हे कळालं पण नाही. आणि म्हणाली, दिसतात तसे नाही अक्षय. आणि काव्या हसतच बाहेर आली. आईसाहेबांनी तिला विचारलं, काय गं काव्या, का हसतेस? अगं सावनी असं म्हणाली तर अक्षयने तिला गप्प बस असं डोळ्यांनी खुणावलं आणि काव्या शांत झाली आणि म्हणाली, मामी सांग ना मला काय हेल्प हवी असेल तर मीही करेन. आणि मामीने तिलाही थोडंसं काम दिलं. दादासाहेब खाली आले आणि छान सुवास सुटला होता <clears throat> जेवणाचा अख्ख्या घरभर. दादासाहेबांनी सानवीला हाक मारली, सानवी बेटा, खूप छान सुवास सुटलाय जेवणाचा, आता कधी जेवतोय असं झालंय मला. बरं स्वीटमध्ये काय केलं सांग बरं मला. सानवी म्हणाली, गुलाबजाम आणि बासुंदी. अरे वा, <clears throat> आज तो बात ही बन गई. आणि आईसाहेब त्यांना म्हणाल्या, दादासाहेब पण अगदी थोडंसं लिमिटमध्ये. बोलल्या सुनबाई, नवऱ्याची कमी पूर्ण करतेस का? आईसाहेब म्हणाल्या, हो मग, आम्हाला तुमची काळजी आहे बाबा. बरं बाई. आईसाहेबांनी रामूला त्यांच्या बाकीच्या नोकरांना आवाज दिला, ताटं वाढायला घ्या, येतीलच सगळे तोपर्यंत. कुणाल कॉलेजमधून आला आणि आईसाहेबांना म्हणाला, वाव आईसाहेब, आज काय स्पेशल चाललाय मेनू किचनमध्ये? आईसाहेब म्हणाले, अरे आज खास तुझ्या वहिनींच्या हातचं जेवण जेवायचं आहे बरं का तुला. कुणाल म्हणतो, वाव नाईस, मी आलोच फ्रेश होऊन. काव्या, अगं अक्षय स्टडी रूममध्ये बसलाय त्याचं काम करत, त्याला बोलव, त्याला सांग स्वयंपाक तयार आहे, चला या जेवायला. बाबासाहेब त्यांच्या ऑफिसमध्ये असतात, त्यांना त्यांच्या ड्रायव्हरजवळ डबा पाठवून देतात आईसाहेब. काव्या अक्षयला बोलवायला जाते, अक्षय दादा जेवायला चल. अक्षय म्हणतो, माझी कॉन्फरन्स मीटिंग आहे, येतो अर्ध्या तासाने, तुम्ही सुरुवात करा, माझ्यासाठी जेवणाला थांबू नका, खूप महत्त्वाची मीटिंग आहे माझी. काव्या म्हणते, ओके, पण मीटिंग संपल्यावर लवकर ये जेवायला. अक्षय म्हणतो हो. आणि काव्या तिथून निघून जाते. आईसाहेब काव्याला म्हणतात, काय गं आला नाही तो जेवायला? काव्या आईसाहेबांना म्हणते, मामी त्याची जरा महत्त्वाची मीटिंग आहे, मीटिंग संपल्यावर येईल तो जेवायला. तो म्हणाला माझ्यासाठी थांबू नका तुम्ही.
सुरुवात करा, मला अर्धा तास तरी वेळ लागेल. सानवी मनातच म्हणते, आधी जेवून घ्यावं माणसाने आणि मग कामं करावी. एवढं पंचपक्वानाचं ताट केलंय मी. आधी जेवायला यायचं तर मीटिंग <clears throat> attend करायची ना, मग मीटिंग अटेंड करायची ना. पण असो, महत्त्वाची मीटिंग असेल, नाहीतर जेवायला आले असते ते. आईसाहेब म्हणाल्या, बरं ठीक आहे, येईल तो नंतर, आपण सगळे जेवायला बसूयात. तेवढ्यात कुणालही आला फ्रेश होऊन आणि म्हणाला, आईसाहेब, वहिनी लवकर मला जेवायला वाढा, खूप भूक लागली आहे. आणि समोर एवढे पदार्थ पाहून तर आणखीनच. असा सानवीला मनात तर थोडं खूप वाईट वाटत होतं, कारण की अक्षय तिथे नव्हता. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी तूही बस बाळा, अक्षयची वाट पाहू नकोस, येईल तो नंतर त्याची मीटिंग संपली की. सानवी जेवणासाठी बसली. सगळं ताट घेतलं वाढून आणि एक घास तोंडात टाकताना तिला अक्षयची आठवण आली. त्याला सोडून तिला खाऊसं वाटत नव्हतं. आणि तेवढ्यात अक्षय तिथे आला आणि त्याने आईसाहेबांना सांगितलं, आईसाहेब लवकर वाढा, मला खूप भूक लागली आहे. आईसाहेब म्हणाल्या, मीटिंग झाली? आईसाहेब 15 मिनिटे बसलो होतो मी, आता तन्मय अटेंड करतोय मीटिंग. आईसाहेब अक्षयला म्हणाल्या, बरं झालं आलास, आमच्या तर घशाखाली घासच जात नव्हता, असं सानवीकडे बघून म्हणाले. आणि अक्षयने आईसाहेबांकडे बघून डोळे मिचकवले. अक्षय सानवीच्या शेजारच्या खुर्चीत बसला आणि सानवीने त्याला वाढायला सुरुवात केली. ताटात आलेले पदार्थ पाहून अक्षय आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब बासुंदी केली, अरे वा, तुम्ही सांगितलं असेल ना सानवीला बासुंदी करायला, कारण की तुम्हाला माहिती आहे मला बासुंदी खूप आवडते, माझी फेवरेट आहे. आईसाहेब म्हणाल्या, मी काही सांगितलं नाहीये, या ताटात जेवढे पदार्थ आहेत तेवढे सानवीने तिच्या मनाने तिने ठरवून केलेले आहेत. अक्षय मनात हसला आणि म्हणाला, वा, माझी तिखट लवंगी मिरची आज गोड गोड बासुंदी पितो तुझ्या हातची. नवऱ्याची एक आवड पहिल्याच दिवशी कळली तुला. अक्षयने पहिलं बासुंदीची वाटी तोंडाला लावली आणि म्हणाला, कमाल, वाव सानू, एक नंबर बासुंदी केलीस. आणि अक्षयने बासुंदी पिता पिता डोळे उघडले आणि सानू म्हणाला म्हणून सगळे त्याच्याकडे पाहायला लागले. सानवी सुद्धा. ते मला सानवी असं म्हणायचं होतं, पण मी वी म्हणायचा राहिला माझ्याकडून, बासुंदी पित होतो ना. आणि सगळे हसायला लागले, दादासाहेब पण, आणि सानवी सुद्धा लाजली आणि लाजतच अक्षयकडे पाहायला लागली. अक्षय सगळ्यांकडे बघून, चला जेवा सगळे, ताटात एवढा चांगला मेनू आहे तरी माझ्याकडे पाहत बसले, चला जेवून घ्या, असं म्हणाला. आणि सगळ्यांनी मान हलवली. कुणाल म्हणाला, वा वहिनी, तुम्ही जेवण खरंच खूप सुंदर बनवले आहे, स्वयंपाकामध्ये एक नंबर आहात बरं का. काव्या पण म्हणाली, हो सानवी, खूप छान मस्त जेवण झालंय. दादासाहेबांनी स्वतः दोन दोन वाटी बासुंदी पिली. मन भरून जेवले सगळेजण आणि सानवीलाही आनंद झाला.
सगळे जेवले आणि आईसाहेब दादासाहेबांना म्हणाल्या, अक्षय आणि सानवीचे लग्नानंतरचे खेळ खेळायचे आहेत बरं का, आज खेळूयात आपण. काव्या म्हणाली, बरं आता थोडीशी तुम्ही विश्रांती करा आणि खाली या. सानवी तूही थोडी विश्रांती कर, सकाळपासून खूप थकली असशील. आणि आईसाहेबांना काव्याला सांगितलं, काव्या सगळी तयारी कर आणि अक्षय आणि सानवीला घेऊन ये. काव्याने सगळी तयारी केली, अक्षयला निरोप दिला आणि सानवीने पण छान साडी नेसली होती. अक्षयने कुर्ता घातला होता. आईसाहेबांनी दोघांमध्ये तबक ठेवलं. पाणी आणि दूध मिक्स करून त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यामध्ये एक अंगठी टाकली. आईसाहेबांनी अक्षय आणि सानवीला ती शोधायला सांगितली आणि आईसाहेब म्हणाल्या, ज्या कोणाला अंगठी पहिली सापडेल त्याचं जास्त ऐकलं जातं बरं का संसारामध्ये. सानवी तर खूप लाजत होती. अक्षय ताठ बसला आणि तिच्यासमोर त्यांनी भुवई उडवली आणि कुणाल पण तेवढ्यात तिथे आला आणि म्हणाला, आपल्यालाच जिंकायचं आहे अक्षय दादा. आणि काव्या इकडनं म्हणाली, नाही नाही सानवीच जिंकणार, कोण जिंकतंय बघूच की आपण, असं कुणाल म्हणाला. सानवीने आणि अक्षयने खेळायला सुरुवात केली. सानवी अंगठी शोधता शोधता अचानक तिचा हात अक्षयच्या हाताला लागायचा आणि सानवी हात मागे घ्यायची. पुन्हा तसंच व्हायचं, पण अंगठी काय हाताला लागत नव्हती. आता पुढच्या भागात पाहू अंगठी कोणाला सापडते, अक्षयला सापडते की सानवीला. पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि तुम्हाला माझ्या कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की मला कळवा.